वैष्णवीने आपल्या आयुष्याचा केलेला शेवट हा अत्यंत दुर्दैवी आहे एकीकडे एक चांद्रायण यशस्वी झालं म्हणून आनंद साजरा करणारे आपण लोक एआयच्या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये वावरणारे आपण लोक आणि अजूनही दुसरीकडे एक विकृत मानसिकता दिसते म्हणजे हुंड्यासाठी पैशासाठी जर छळ होत असेल आणि त्यामुळे या विकृतीच्या मानसिकतेला बळी पडून आत्महत्या करण्यात वैष्णवीने आपलं आयुष्याचं संपवलंय मी आता जाहीर निषेध करते याच घटनेच्या संदर्भात बोलायचं असेल तर थोडंसं सा खुलासाने मला आवर्जून सांगावं असं वाटतं सहा अकरा दोन हजार चोवीस रोजी करिश्मा हगवणे यांनी राज्य महिला आयोगाला तक्रार दाखल केली होती पण ही तक्रार होती ती भाऊजे आणि भाऊ यांच्या विरोधात सात अकरा दोन हजार चोवीस रोजी राज्य महिला आयोगाने तातडीने दखल घेत पोड पोलीस स्टेशनला कारवाई करण्याच्या सूचना दिल्या पण कोणतीही कारवाई करण्यापूर्वी हा कुटुंबातला वाद होता कुटुंबामधली समस्या होते कुटुंबाचे प्रश्न होते आणि म्हणून कुटुंबा ते कुटुंबामध्येच बसून सामोपचाराने मिटवले पाहिजेत अशा पद्धतीच्या सूचना पोलिसांना देत यामध्ये काउन्सलिंग करत हा वाद मिटवण्यात आला होता आणि त्यावेळेस पोड पोलीस स्टेशननी देखील कारवाई केली होती वैष्णवीने आत्ता ती आत्महत्या केली यामध्ये कोणत्याही पद्धतीची तक्रार वैष्णवी स्वतःकडून किंवा माहेरच्या लोकांकडून ही आयोगाला आलेली नव्हती यामध्ये स्वतः राज्य महिला आयोगाने सुमोटो दाखल करत एकोणीस तारखेला ही केस घेत संबंधित पोलीस विभागाला कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत